नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंतीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या फुले लागण्यासाठी, फुलांचा आकार मोठा होण्यासाठी आज आपण एका खताचा वापर करणार आहोत. ते खत कोणते, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच, पण या झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता हिवाळ्यामध्ये शेवंतीच्या झाडावरती भरपूर असे कळ्या आणि फुले लागत असतात, मात्र त्यासाठी त्याला वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. कारण झाडाला जेव्हा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा त्याला जास्त पोषक तत्वाचीही आवश्यकता असते आणि जेव्हा आपण कुंड्यामध्ये ही झाडे लावतो तेव्हा आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच त्यांना पोषक तत्वेही मिळत असतात. शेवंतीच्या झाडावरती अशी भरगच्च फुले लागण्यासाठी त्याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असतेच, पण त्याचबरोबर आता या झाडावरती कीड देखील आपल्याला जास्त प्रमाणामध्येही पाहायला मिळते. त्यामध्ये जो काळा मावा असतो तो आपल्याला या झाडावरती जास्ती दिसून येतो. तर त्यासाठी तुम्ही सुरुवातीपासूनच महिन्यातून एकदा नीमतेलचा स्प्रे केला तर झाडावरती ही कीड लागत नाही किंवा लागली तरी ती निघून जाण्यासाठी मदत होते. नीमतेलऐवजी तुम्ही आपल्या घरामध्ये जे कांदा लसणाच्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून दिले तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. तर त्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या दोन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि तयार झालेले जे पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून त्याचा स्प्रे केला तर हा जो मावा आहे तो निघून जाण्यासाठीही मदत होत असते. कुंडीमध्ये लावलेल्या या शेवंतीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या फुले लागण्यासाठी त्याला खत देणे जसे आवश्यक आहे तसेच या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, तरच झाड चांगले वाढून भरपूर अशी फुले देत राहते. तर त्यासाठी आपण हे जे झाड लावलेली कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच तास एवढा तरी सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते, तरच हे झाड चांगले वाढून त्याच्यावरती भरपूर फुलेही लागत राहतात. कुंडीमध्ये लावलेल्या या शेवंतीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी, फुलांचा आकार मोठा होऊन त्याचा रंग हा गडद होण्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या साली असतात त्या अतिशय फायदेशीर अशा आहेत. कारण कांद्याच्या सालीमध्ये जे फॉस्फरस, पोटॅशियम, सल्फर यासारखे जे घटक असतात ते जास्ती प्रमाणामध्ये असतात. तर याच्यापासून खत तयार करण्यासाठी ज्या कांद्याच्या साली आहेत त्या दोन दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे असतात ते पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. कांद्याच्या या सालीपासून तयार केलेले हे जे पाणी आहे ते खत म्हणूनच नाही तर कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. कीटकनाशक म्हणून वापर करताना ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यायचे.
आणि गाळून घेतल्यानंतर ज्या साली आहेत त्या देखील फेकून न देता त्याच्यामध्ये पाणी ओतून अजून एकदा तुम्ही त्याचा खत म्हणून हा वापर करू शकता. तर अशा प्रकारे जे कांद्याच्या सालीपासून तयार केलेले पाणी आहे त्याचा देखील वापर डायरेक्ट झाडावरती न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग आपण हे तयार केलेले खत असेल तर त्याच्यामध्ये अजून एक मग साधे पाणी मिक्स करून नंतरच वापर करायचा आहे. त्यानंतर मी या ठिकाणी हे डी ए पी घेतलेले आहे. डी ए पी देखील झाडांच्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी, फुलांचा आकार मोठा होण्यासाठी अतिशय फायदेशीर असे आहे. कोणत्याही एखाद्या नर्सरीमध्ये हे सहज आपल्याला मिळते. याचा वापर करताना मात्र अगदी आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही, कारण झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. तर या खताचा वापर करण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती हलक्या हाताने अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण जे दिलेले खत आहे ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. तर जे मी हे डी ए पी घेतलेले आहे ते एका कुंडीसाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीसाठी आपल्याला फक्त त्याचे एक दहा ते बारा दाणे याच प्रमाणामध्येच वापरायचे आहेत, जास्ती वापर करायचा नाही. अशा प्रकारे डी ए पीचा वापर केल्यानंतर ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि वरून भरपूर असे आपल्याला पाणी द्यायचे आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये शेवंतीच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.